नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत. आज आपण बघणार आहोत 6 सप्टेंबर 2022च्या चालू घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. लडाखला भारतातील पहिले नाईट स्काय सँक्च्युरी मिळणार. लडाख या केंद्रशासित प्रदेशाला भारताचा पहिला डार्क स्काय रिझर्व्ह मिळेल, जो केंद्रशासित प्रदेशाच्या थंड वाळवंटात स्थापन केला जाईल. हे अभयारण्य विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग आणि Indian Institute of Astrophysics IIA Bengaluru यांच्याद्वारे स्थापन केले जाईल. International Dark Sky Association IDSA वेबसाईटने प्रदान केलेल्या डार्क स्काय रिझर्व्हची व्याख्या म्हणते की अशा अभयारण्यामध्ये आकाशाची गुणवत्ता आणि नैसर्गिक अंधार या मूलभूत निकषांची पूर्तता करणारी कोर एरिया असावी. यासह राखीव क्षेत्र देखील एक परिधीय क्षेत्र असावे, जे गाभ्यामध्ये गडद आकाश संरक्षणास समर्थन देऊ शकेल. वळूया पुढील बातमीकडे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना भारत दौऱ्यावर. शेख हसीना राष्ट्रपती भवनात म्हणाल्या, भारत आमचा मित्र आहे. बांगलादेशच्या स्वातंत्र्याच्या वेळी या देशाने दिलेल्या योगदानाची आठवण कायम असल्यामुळे भारताला भेट देणे माझ्यासाठी नेहमीच आनंददायी असते. आमचे संबंध मैत्रीपूर्ण आहेत आणि आम्ही नेहमीच एकमेकांना पाठिंबा देतो. शेख हसीना पुढे म्हणाल्या, आमचे मुख्य लक्ष आमच्या लोकांमधील सहकार्य वाढवणे, गरिबी दूर करणे आणि अर्थव्यवस्था दुरुस्त करणे हे आहे. या मुद्द्यांवर आम्ही दोघेही एकत्र काम करू. यामुळे केवळ भारत बांगलादेशचे नाही तर संपूर्ण दक्षिण आशियातील लोकांना चांगले जीवन मिळू शकेल, तेच आमचे ध्येय आहे. वळूया पुढील बातमीकडे. गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते 36व्या राष्ट्रीय खेळांसाठी शुभंकर आणि राष्ट्रगीताचे अनावरण. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अहमदाबादच्या ट्रान्स स्टेडियममध्ये 36व्या राष्ट्रीय खेळांसाठी शुभंकर आणि राष्ट्रगीत लॉन्च केले. शुभंकरचे नाव सावज आहे, ज्याचा अर्थ गुजरातमध्ये शावक आहे आणि थीम एक भारत श्रेष्ठ भारत या थीमवर आधारित आहे. राष्ट्रीय खेळ 29 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर 2022 दरम्यान गुजरातमधील गांधीनगर, अहमदाबाद, वडोदरा, सुरत, भावनगर आणि राजकोट या 6 शहरांमध्ये आयोजित केले जाईल. वळूया पुढील बातमीकडे. प्रख्यात इतिहासकार बी शेख अली यांचे निधन. प्रख्यात इतिहासकार आणि मंगलोर आणि गोवा विद्यापीठांचे पहिले कुलगुरू प्राध्यापक बी शेख अली यांचे निधन झाले. 1986 मध्ये भारतीय इतिहास काँग्रेसच्या 47व्या अधिवेशनात ते सरचिटणीस आणि 1985 मध्ये दक्षिण भारत इतिहास काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष होते. ते राज्योत्सव पुरस्कार प्राप्तकर्ते आहेत. त्यांनी इंग्रजीमध्ये एकूण 23 पुस्तके लिहिली. शेख अली यांना म्हैसूरचे राज्यकर्ते हैदर अली आणि टिपू सुलतान यांच्यामध्ये रस होता आणि त्यांनी ब्रिटिश काळात म्हैसूर राज्यावर विस्तृत संशोधन केले होते. बघूया पुढील बातमी. युकेचे नवे पंतप्रधान लिझ ट्रस यांची सत्ताधारी कन्झर्वेटिव्ह पक्षाचे नेते आणि देशाचे पुढील पंतप्रधान म्हणून निवड झाली. लिझ ट्रस या आता युनायटेड किंगडमच्या पंतप्रधानपदी निवडून आलेल्या तिसऱ्या महिला आहेत. 20,000हून अधिक मतांनी लिझ ट्रस यांनी भारतीय वंशाचे ऋषी सुनक यांचा पराभव केला. देश सध्या महागाईचे संकट, औद्योगिक अशांतता आणि मंदीचा अनुभव घेत आहे. लिझ ट्रस यांनी युक्रेनमधील संघर्षाशी संबंधित ऊर्जा खर्चाच्या गगनाला भिडल्याने उद्भवलेल्या खर्चाच्या जीवनाच्या संकटाचा सामना करण्यासाठी एका आठवड्यात कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. बघूया पुढील बातमी. रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2022. रॅमन मॅगसेसे फाउंडेशनने 2 सप्टेंबर 2022 रोजी रॅमन मॅगसेसे पुरस्काराच्या 64व्या आवृत्तीची घोषणा केली. फाउंडेशनने 4 लोकांची नावे दिली, ज्यापैकी 3 डॉक्टर आणि एक पर्यावरणवादी आणि एक डॉक्युमेंटरी चित्रपट निर्माता 2022 रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते आहेत. Sotheara Chhim Cambodia, Bernadette Madrid Philippines, Tadashi Hattori Japan आणि गॅरी बेंचेगिब इंडोनेशिया यांना पुरस्कार देण्यात आला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि लाईक करा, शेअर करा. व्हिडिओला लाईक केल्याबद्दल धन्यवाद.